नागोठणे पोलीस स्टेशनच्या गणपती बाप्पांचे मोठ्या थाटामाटात बँड बाजा वाजत विसर्जन करण्यात आले. बाप्पाला निरोप देण्यासाठी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आपापल्या कुटुंबासमवेत नाचत गाजत एकत्र आले होते. दहा दिवसांचे गणपती विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पोलीस लाईनचे गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात येते, कारण विभागातल्या सर्व गणपती विसर्जनाच्या वेळी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात देण्यात येतो. याच कारणाने हा गणपती बाप्पा अकराव्या दिवशी विसर्जन करण्यात येतो. विसर्जनाच्या वेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सचिन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक श्री चव्हाण व अनेक मान्यवर उपस्थित होते. टी व्ही सेवन मराठीसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, नागोठणे, रायगड.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू.